आज आपण भरली वांगी अतिशय वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. ना याच्यात कांदा असणार आहे, ना लसूण, ना शेंगदाणे, ना तीळ, ना टोमॅटो असणार आहे. तरी पण ही मसालेदार वांगी रस्सेदार व अतिशय टेस्टी बनणार आहेत. ज्यांना वांगी आवडत नाही ते देखील ही वांगी चाटून पुसून खातील. लहान मुलं जी वांग्याला नाकं मुरडतात ती सुद्धा ही भरली वांगी मागून मागून खातील. चला तर मग पाहूयात अतिशय टेस्टी अशी भरली वांगी. भरली वांगी बनवण्यासाठी इथे आपण अर्धा किलो वांगी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहेत. याची देठं आपण कापून टाकूयात आणि जे काटे आहेत ते देखील कापून टाकूयात. काटे काढल्यानंतर याला मध्यभागी चिरून घेऊयात, म्हणजे यामध्ये किडा असेल तर तो दिसेल. वांगी चिरल्यानंतर पाण्यात घालूयात, म्हणजे वांगी काळी पडणार नाहीत. तर इथे आपण सगळी वांगी चिरून पाण्यात घातली आहेत. आता भरली वांगीसाठी मसाला बनवूयात. इथे मी घेतली आहे पाच टेबलस्पून धने पावडर. पोहे खायच्या या चमच्याने दहा चमचे धने पावडर आहे. धने पावडर आपल्याला जरा जास्तच घालायची आहे. यासोबतच याच्यामध्ये मी घालते दोन मोठे चमचे कश्मीरी लाल तिखट, जी कमी तिखट असते. आता यामध्ये घालूयात दीड टेबलस्पून आमचूर पावडर, याला थोडासा आंबटपणा येण्यासाठी. सोबतच एक चमचा जिरे पावडर व एक चमचा गरम मसाला घालूयात. एक टेबलस्पून हळद, चवीनुसार मीठ, पाव चमचा हिंग व दोन टेबलस्पून कसुरी मेथी घालूयात. आता या मसाल्यांना व्यवस्थित मिक्स करूयात. भरली वांगीसाठी मसाला जरा जास्तीच लागतो, म्हणजे भरली वांगी मस्त रस्सेदार बनतात. आता या कोरड्या मसाल्यात आपण घालणार आहोत दोन टेबलस्पून कच्चं तेल, ज्यामुळे भरली वांगी अतिशय टेस्टी बनतात. सोबतच दोन टेबलस्पून बेसन पीठ घालतीये. हवं तर तुम्ही बेसन भाजून देखील घेऊ शकता. पाव वाटी दही घालतीये, यामुळे मसाल्यांना खूप छान बाइंडिंग मिळेल, मसाले कोरडे राहणार नाहीत. यामुळे वांग्याला जी चव येणार आहे त्यामुळे ही भरली वांगी तुम्ही चाटून पुसून खाताल. तुम्ही पाहू शकता यामध्ये आपण कांदा, लसूण, टोमॅटो काही न घालता मस्त असा भरली वांगीचा मसाला तयार केला आहे, ज्यामुळे भरली वांगी टेस्टी बनणार आहेत. तुम्ही अशा पद्धतीने वांगी बनवून पहा. हा मसाला वापरून तुम्ही कोणतीही भाजी बिना कांदा लसूण बनवू शकता. आता ही जी वांगी आहेत जी आपण स्वच्छ करून ठेवली होती यामध्ये हा मसाला भरूयात. आपल्याला वांग्यामध्ये भरपूर मसाला भरायचा आहे. अगदी दाबून दाबून हा मसाला अशा पद्धतीने भरून घ्यायचा आहे. भरपूर मसाला यामध्ये आपल्याला घालायचा आहे. वांगी मी थोडी मोठी घेतली आहे, तुम्ही हवं तर छोटी वांगी घेऊ शकता, डार्क कलरची वांगी देखील घेऊ शकता. तर मसाल्यांना आपण अगदी दाबून दाबून वांग्यामध्ये भरून घेतलंय. जितका मसाला तुम्ही वांग्यामध्ये भरताल तेवढीच वांगी टेस्टी बनतील. सगळी वांगी याच पद्धतीने आपल्याला भरून घ्यायची आहेत. वांगी भरून झाल्यानंतर यांना पंधरा मिनिटे बाजूला ठेवूयात. हा जो थोडा मसाला बाकी आहे तो आपल्याला रश्श्यासाठी उपयोगी पडणार आहे. आता फोडणीसाठी कढईत तीन मोठे चमचे तेल गरम करूयात. तेल गरम झाले की यामध्ये घालूयात एक चमचा जिरे. जिरे तडतडले की यामध्ये घालूयात चिमूटभर हिंग. सोबतच यामध्ये घालूयात जो मसाला आपण बनवला होता त्यातला उरलेला मसाला.
तेलात थोडासा हा मसाला परतून घेऊयात, म्हणजे मसाल्याला खूपच मस्त फ्लेवर येईल. सोबतच वांग्याला देखील ग्रेव्ही मिळेल. आच मंद करून यामध्ये सगळी वांगी एक एक करून घालूयात. इथे मी जरा मोठी वांगी घेतली आहे, जेणेकरून यामध्ये मसाला व्यवस्थित भरता येतो. त्यामुळे खूपच मस्त अशी भरली वांगी तयार होतात. मंद आचेवर वांग्यांना अर्धा मिनिट परतून घेऊयात. यामध्ये थोडंसं पाणी घालूयात, म्हणजे हा मसाला करपणार नाही व वांगी पण खालून काळी पडणार नाहीत. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. फोडणीत अशी कोथिंबीर घातल्यामुळे चव खूप छान येते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वांग्यांना मंद आचेवर शिजवायचे. दुसरी गोष्ट म्हणजे याला झाकून शिजवणार आहोत. या ताटात पाणी घालूयात. हे तेच ताट आहे ज्यात आपण वांग्याचा मसाला बनवला होता. आता हे जे ताटातलं पाणी आहे ते पाणी जसजसं गरम होईल तसं तसं वांग्यातलं पाणी कमी होत जातं. तसं तसं हे पाणी आपण वांग्यात थोडं थोडं घालणार आहोत. मधून मधून या वांग्याला पलटायला विसरू नका, म्हणजे वांगी दोन्ही बाजूने व्यवस्थित शिजली जातील. तर हे पहा, आपण वांग्यांना पलटतोय. शिवाय तळापासून हा मसाला आपल्याला सतत मिक्स करायचा आहे, म्हणजे हा मसाला तळाशी चिकटायला नको, कारण आपण इथे नॉनस्टिक कढईचा वापर करत नाहीये. तर हे पहा, आपण थोडंसं पाणी यामध्ये ॲड करतोय. एकदम यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाहीये, नाहीतर वांगी अगदी सॉफ्ट होतील, व्यवस्थित शिजली जाणार नाहीत. तर वांग्यांना आपल्याला खूप थोडं थोडं पाणी घालून शिजवून घ्यायची आहेत. या प्रोसेसने जर तुम्ही भरली वांगी बनवली तर ही वांगी खूप टेस्टी तर बनतातच, शिवाय परफेक्ट देखील बनतात. वांग्यांना अशा प्रकारे पलटत राहायचंय. हळूवार वांग्यांना पलटून घ्यायचंय, म्हणजे वांगी तुटणार नाहीत. तर हे पहा, वांगी व्यवस्थित शिजतायत, खूप मस्त दिसतायत. अगदी गावामध्ये जशी भरली वांगी बनवली जातात तशीच ही भरली वांगी बनतात. थोडंसं यामध्ये आपण पाणी घालूयात. तर जितकं आपण पाणी घेतलं होतं ते संपूर्ण पाणी आपण यामध्ये वापरले. थोड्या थोड्या पाण्यात आपण ही वांगी शिजवणार आहोत, त्यामुळे वांगी खूपच मस्त शिजली गेली आहेत. आपण वांग्यामध्ये जो उरलेला मसाला घातला व थोडासा मसाला जो वांग्यामधून बाहेर आला त्यामुळे मस्त अशी परफेक्ट ग्रेव्ही तयार झाली आहे. तर ही भरली वांगी तुम्ही फक्त चपातीसोबतच नाही तर भातासोबत देखील खाऊ शकता. तर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून वांगी शिजवायची आहेत व झाकण ठेवून ही वांगी मंद आचेवर शिजवायची आहेत. ही वांगी शिजवण्यासाठी जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटे लागतात. अशा पद्धतीने भरली वांगी अप्रतिम चवीची बनतात. तर हे पहा, थोडं थोडं पाणी ॲड करून आपण जो रस्सा बनवला आहे तर हा जो रस्सा आहे तो खूपच चविष्ट लागतो. तर हा रस्सा प्लेन राईससोबत सुद्धा मस्त लागतो. खाली जो तळाशी मसाला लागलेला आहे तो आपल्याला सतत मिक्स करायचा आहे, कारण आपण हे बिना नॉनस्टिक भांड्यात बनवतोय. यामध्ये आपण बेसन पीठ वापरले त्यामुळे मसाला खाली चिकटला जातो. तर मधून मधून याला सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे मसाला जळणार नाही, खूप छान परतला जाईल व मस्त फ्लेवर येईल. तर हे पहा, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये आपली भरली वांगी तयार झाली आहेत. तर अशाच पद्धतीने ढाब्यावर देखील भरली वांगी बनवली जातात.
तुम्ही भरली वांगी नक्की बनवून पहा, तुम्हाला खूपच आवडतील. ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खूप मस्त लागतात. तुम्ही हवं तर चपाती, रोटी, राईससोबत खाऊ शकता, कशासोबतही खाऊ शकता. आशा करते ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशा छान छान रेसिपीसोबत.